नमस्कार. विश्वास नांगरेपाटील यांच्या मन में है विश्वास या पुस्तकातील पहिला भाग, गाव आणि गोतावळा. अभिवाचन डॉक्टर उत्तम करमाळकर. खेड्यातील वैशिष्ट्यपूर्ण जीवनशैलीत वाढण्याचं भाग्य मला मिळालं. माथा कोकणात वसलेल्या माझ्या गावाला वारणा नदीनं तिन्ही बाजूनी वेढा दिला आहे. चौथ्या बाजूला गवळोबाचा डोंगर शिवलिंगासारखा उभा आहे. हिरवीगार वनराई, उसाची शेती, मस्तवाल मल्ल, कुस्त्यांचे फड, शड्डूंचा आवाज, लेझिमाच्या चाली, कोल्हापुरी बोली आणि मटणाचा रस्सा अशी माझ्या गावाची आणि गाववाल्यांची वैशिष्ट्य सांगता येतील. गावात ज्यांच्या घरी हट्टे कट्टे पुरुष त्यांचीच दहशत असायची. जत्रा, सण, उत्सव यामध्ये आनंदापेक्षा भावकीतल्या भांडणाचा जास्त प्रभाव असायचा. नांगरे व घोडे अशा दोन भावक्यामध्ये असणारी असूया, ईर्ष्या गावाच्या ओहोटीचं मुख्य कारण होतं. या दोन भावक्या एकमेकावर कुरघोडी करून एकमेकांची डोकी फोडायला नेहमी तयार असायच्या. एकमेकाकडे बघणं, थुंकणं यावरून काठ्या कुऱ्हाडी बाहेर निघायच्या. आताच्या राजकीय कुरघोड्यातल्या पैशांचा वापर त्यावेळी नव्हता. देशमुख साहेब हे गावातील प्रभावी, प्रगल्भ आणि महत्वाकांक्षी राजकीय नेतृत्व. सुशिक्षित, मनमिळाऊ, प्रेमळ अशा देशमुख साहेबांचा गावावरचा नव्हे तर तालुक्यावर मोठा पगडा असायचा. तरुण वयातच ते आमदार झाले होते. देशमुख कुटुंब जरी सरंजामदार तरी त्यांना गावात राजकारण आडदांड, नांगरे किंवा घोडे भावकीला सांभाळूनच करावं लागायचं. ज्यावेळी एक भावकी जवळ येई त्यावेळी दुसरी भावकी दुरावत असायची. नांगरे भावकीचं पुढारपण आमच्या कुटुंबाकडं होतं. माझ्या आजोबाविषयी अनेक आख्यायिका ऐकायला मिळतात. माझा जन्म व्हायच्या अगोदरच त्यांचा मृत्यू झाला होता. ब्रिटिश राजवटीत पत्री सरकारच्या काळात त्यांनी अन्यायी फौजदाराला जमिनीवर लोळवून बुटानं मारलं होतं. अनेक महिने ते फरारी होते. आपलीच नामुष्की होईल म्हणून फौजदारानं खटला दाखल केला नव्हता. हा गुन्हा दाखल झाला असता तर त्यांना स्वातंत्र्य सैनिकाची पेन्शन आयुष्यभर मिळाली असती. पण आयत्या आणि फुकटच्या सवलतीचा त्यांना तिटकारा होता. ज्या दिव्यात खैरातीचं तेल आहे त्या दिव्याचा उजेडही मला नको असा त्यांचा बाज होता. त्यामुळं माझं नाव स्वातंत्र्य सैनिकांच्या यादीत घ्या म्हणून त्यांनी शासनाला कधीही अर्ज फाटे केले नाहीत. आमचं कुटुंब अनेक अर्थानं जगावेगळं होतं. आजकाल सख्खे भाऊ एकत्र राहत नाहीत. आमच्या घरात मात्र आमचा घरगड्यांचा गोतावळा गुण्यागोविंदानं एकत्र राहायचा. धोंडीराम नावाच्या एका मुलाला आजोबा शेतातली कामं करण्यासाठी घेऊन आले होते.
त्याच्याबरोबर त्याचा मेहुणाही आला. दोघांची लग्न आमच्याकडेच झाली. दोघांना 5-5 मुलं, त्यांची लग्न, असा जवळजवळ 20-25 लोकांचा गोतावळा झाला होता. आमचं सगळ्यांचं जेवण एका चुलीवरच व्हायचं. माझी आजी हा सारा गाडा प्रेमानं आणि जबाबदारीनं चालवायची. पूर्वी कुटुंब नियोजनाला महत्त्व नव्हतं, त्यामुळं घरोघरी भावंडांची क्रिकेटचीच नाही तर किमान बास्केटबॉलची टीम तयार व्हायचीच. माझ्या आजी आजोबांनाही 7 अपत्य, 5 मुली 2 मुलगे. वडिलांना आम्ही तात्या म्हणायचो. सलग 4 मुलीनंतर त्यांचा जन्म झाल्यानं घराण्यातला पहिला मुलगा म्हणून त्यांचं जरा जास्त लाड झालेले होते. काका मात्र सुरुवातीपासूनच अभ्यासाच्या प्रांतात असल्यानं जास्त काळ घरापासून दूर हॉस्टेलवरच राहायचे. खरं तर ज्यावेळी काकांचा जन्म झाला तेव्हा ते वारफोड्यांच्या साथीला बळी पडले होते. तात्यांना त्यांचा संसर्ग होऊ नये म्हणून अनेक दिवस त्यांना पडवीमध्ये शेणाच्या उकिरड्यात ठेवलं होतं. पण काका या आजारातून बचावले, शिकून इंजिनियर झाले. पुण्यात चांगली नोकरी मिळाल्यावर तिथेच ते स्थायिक झाले. तात्या गोरेपान, शरीरानं धिप्पाड, त्यात पहिलवान. आजोबांनी तात्यांना जिद्दीनं कसदार मल्ल बनवलं होतं. कडव्या शिस्तीच्या आजोबांना तालमीतल्या तांबड्या मातीचं भलतं आकर्षण होतं. तात्यांच्या व्यायाम आणि खुराकावर त्यांचं कडवं लक्ष असायचं. सकाळी माझे वडील माळावर प्रातर्विधी करून आल्यावर शौचास कसं झालं हेही प्रत्यक्ष तपासायला आजोबा जायचे. रोज तूप, थंडाई, शेलक्या आहाराचा रतीब असायचा. माझ्या पाचही आत्यामध्ये तात्यांसाठी सकस आहार बनवण्याची स्पर्धा चालायची. दिवसभरात ते 1000 जोर बैठका काढायचे. किमान एक ग्लास तूप रिजवत गोरेपान तात्या आपल्या पिळदार दंडावर ज्यावेळी कुस्तीच्या फडात शड्डू मारत त्यावेळी भल्या भल्या मल्लांची त्रेधा तिरपीट उडायची. त्यांनी पहिलवानकीच्या नादात शाळेला लवकरच रामराम ठोकला. कुस्त्यांचे फड गाजवू लागले. तात्यांनी तिशी ओलांडली होती. काही केल्या त्यांना मुलगी पसंत पडत नव्हती. शेवटी वाट बघून धाकट्या काकांनी तात्यांच्या अगोदर आपला नंबर लावला. काकांचा वांग निश्चय पुण्यात पार पडला. काकांच्याच लग्नात काकींची मावस बहीण म्हणजे माझी आई तात्यांना पसंत पडली. बारामतीला लग्नाची बोलणी पार पडली. गावाकडे लग्नाची जय्यत तयारी झाली. 3 दिवस चाललेल्या माझ्या आई आत्यांच्या लग्नात म्हणे पहिल्यांदा रथातून वरात निघाली होती. माझ्या गावाकडच्या आणि आईच्या माहेरकडच्या चालीरीती, संस्कार, आवडीनिवडी, जीवनपद्धती बऱ्याच अंशी भिन्न आणि परस्पर विरोधी असायच्या. त्यामुळे तिचे घरात विशेषतः सासूबरोबर खटके उडायचे. माहेरी गरिबीची परिस्थिती असल्यानं आई माहेरहून फार काही घेऊन आली नव्हती. त्यावरून आईला बऱ्याचदा टोमणे ऐकायला लागायचे. त्यावेळच्या चालीरीतीप्रमाणे सगळ्या आत्यांची लवकरच लग्न झाली. सगळ्या आत्या बाळंतपणासाठी माहेरी येत. असा ग्रह होता की आमच्या जुन्या मातीच्या घराच्या मधल्या खोलीत बाळंतपण झालं की नक्की मुलगा होतो. आई पहिल्या बाळंतपणासाठी भांडून माहेरी गेली.
सगळ्यांना मुलगा हवा होता, मात्र पहिली मुलगी झाली. तात्या तर मुलीला पाहायलाही गेले नाही. तिचं नावही सीमा ठेवण्यात आलं. सीमा म्हणजे बस्स, पुरे, अंत, यापुढे मुलगी नको. आईला या गोष्टीची खूप खंत होती. मी पोटात राहिलो त्यावेळीही आई माहेरीच बाळंतपणाला जाणार असा हट्ट धरून बसली. आजीचा विरोध असतानाही मला पोटात घेऊन माहेरी गेली. इकडे माझ्या गावी मात्र खलबतं सुरू झाली. आजीनं तात्याच्या दुसऱ्या लग्नासाठी मुली पाहायला सुरुवात केली. कोतोली गावातली मुलगी जवळजवळ फायनल सुद्धा केली. जर आता दुसरी मुलगी आली तर तात्याचं दुसरं लग्न लावायचं म्हणजे मुलगा होण्याचा जास्त संभव पर्याय निर्माण होतील. छोट्या आत्याला हे समजताच तिनं आईला पत्र लिहिलं. पत्र मिळताच घाबऱ्या घुबऱ्या माझी आई 8 महिन्याच्या मला पोटात घेऊन धावत पळत सासरी आली. तिनं आमचं ग्रामदैवत निनाईच्या मंदिरात भरल्या पोटी ओटी भरली आणि साकडं घातलं, मला नांदण्याचा विश्वास दे, माझे आई मला विश्वास दे. आणि माझा जन्म झाला. आईनं माझं नामकरण विश्वास असं केलं. निनाबाईच्या विश्वास ही आहे माझ्या नामोत्पत्तीची कहाणी. माझ्यानंतर अजून थोडी प्रगती म्हणजे विकास झाला. आई आत्यापेक्षा 12 वर्षांनी लहान होती. वयात मोठा फरक असल्यानं आईचं तात्यासमोर फार काही चालायचं नाही. माझा जन्म झाला त्यावेळी आईनं मला पोलिओची लस टोचण्याचा आग्रह धरला. त्यावेळी अस्सल मल्लांची पैदाईश आहे. आजपर्यंत मी कधी अंगाला सुई टोचून घेतली नाही आणि दिली नाही, तर एवढ्या लहान मुलाला कशासाठी दंडावर डाग पाडून घ्यायचा? म्हणून मला तात्यांनी कोणतीही लस देऊ दिली नाही. मी 1 वर्षाचा होतो त्यावेळी मला पोलिओचा ताप चढला. तो उतरता उतरेना. गावच्या वैद्यानं सांगलीला घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मला खुडाच्या बैलगाडीतून भर पावसात शिराळ्यात नेलं आणि तेथून ST बस पकडून सांगलीला डॉक्टर करमरकरांनी त्यावेळी माझ्यावर वेळीच उपचार केला आणि मी अपंग होता होता वाचलो. आईला त्यांनी त्यावेळी म्हणे सांगितलं होतं की तुमचा पोरगा नशीबवान आहे, वेळेवर आला म्हणून वाचलात, नाहीतर जन्मभर अधोपणाचं ओझं घेऊन राहिला असतात. तो एक दिवस मोठा साहेब होईल. आई अभिमानानं हा किस्सा इतरांना सांगते. त्यावेळी तिचे डोळे पाणावून येतात. माझी IPSमध्ये निवड झाली तेव्हा ती पेढ्यांचा पुडा घेऊन डॉक्टर करमरकरांना भेटायला गेली होती. डॉक्टर आता थकले आहेत. आईनं त्यांना वाकून नमस्कार केला. माझ्या पोराला तुम्ही वाचवलं म्हणून आज तो साहेब झाला, सगळी तुमची कृपा आहे, अशा शब्दात ऋण व्यक्त केलं. आणि त्यावेळी त्यांनी मी माझं कर्तव्य केलं, सारी काही माऊलीची कृपा अशा शब्दात नम्र उत्तर दिलं. आसपासच्या गावातील लोक बाजारहाटाला कोकरूडच्या बाजारपेठेत यायचे.
शिवाय गावात 10वीपर्यंत शाळा होती. शाळेला या आसपासच्या खेड्यातून मुलांचा लोंढा असायचा. माझ्या पाचही आत्या 5 मैलांच्या आतच दिलेल्या होत्या. त्यामुळे त्यांची मुलंही कोकरूडलाच शाळेला यायची. दुपारचं जेवायला, परीक्षावेळी राहायला आणि दिवाळी मे महिन्याच्या सुट्टीत सगळी आत्ते भावंड आमच्याच घरी असायची. त्यामुळे या सगळ्या आत्ते भाऊ आत्ते बहिणींच्या गराड्यात आम्ही तिन्ही भावंड वाढलो. सुरुवातीला सगळे आते भाऊ बहिणी वडिलांना मामा म्हणत असल्यानं आम्हीही त्यांना मामा म्हणून बोलावू लागलो. नंतर भावकीच्या प्रभावानं तात्या म्हणायला लागलो. सारा गाव परिसर त्यांना आबा म्हणून बोलावायचा. आम्ही आईला आय आणि आजीला म्हातारा आहे अशी साद घालायचो. आई आणि आत्यानी कधी आम्हाला जवळ घेऊन बाबा, पप्पा किंवा शुद्ध आई किंवा आजी म्हणून हाक मारावी असं कधी सांगितलंच नाही किंवा तसं कधी ते आठवत नाही सांगितल्याचं. काका मोठमोठ्या कंपन्यात चांगल्या पदावर काम करू लागले. पुण्यात त्यांनी स्वतःचा फ्लॅटही घेतला. पण शेतकरी भावाकडून कधीही जमिनीच्या वाट्याची किंवा जमिनीतील उत्पन्नाची त्यांनी अपेक्षा केली नाही. काका कधीतरी कुटुंबातील एखाद्या गोड दुःखद कार्यक्रमाला यायचे. ते नेहमी सुटाबुटात असायचे. माझी चुलत भावंड इंग्रजीतच बोलायची. काका आम्हाला जवळ घ्यायचे. त्यांच्या बोलण्यातला संघर्षाचे प्रसंग ते सांगायचे. न्यूनगंड फेकून दिला की सगळे प्रश्न आपोआप सुटतात. स्वतःला कोणापेक्षाही कधी कमी समजायचं नाही. झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची नाही. कशाचीही भीती बाळगायची नाही, असा सल्ला ते द्यायचे. त्यांचे शब्द प्रेरणादायी असायचे. भीती म्हणजे काय तर भविष्याची चिंता. अस्थिरता न स्वीकारणं. एकदा ती स्वीकारली की आयुष्य एखाद्या साहसी खेळासारखं बनतं. कोणाचाही तिरस्कार करायचा नाही, असूया बाळगायची नाही. दुसऱ्यातला चांगुलपणा स्वीकारला नाही की ती असूया बनते आणि दुसऱ्यातल्या चांगल्या गुणांची कदर केली तर ती प्रेरणा बनते. कोणत्याही व्यक्तीला जर आपण कोणत्याही अटीशिवाय स्वीकारलं तर ते प्रेम बनतं. जर अटी शर्ती घातल्या की त्या व्यक्तीबाबत द्वेष तयार होतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टीबद्दल त्रागा केला तर संताप निर्माण होतो. त्याच गोष्टी बदलू शकतो की बदलू शकत नाही. हे शहाणपण आलं की सहिष्णुता तयार होते. काकांचं शहाणपणाचे बोल ऐकताच ते सतत ऐकत राहावंसं वाटायचं. त्यांच्यासारखं शिकून मोठं व्हावं, शहरात जावं, स्वतःचं नाव कमवावं असा सारखा विश्वास वाटायचा. काका शिकायला सोबत नेतील असं मनाला सारखं वाटायचं. पण काका पाहुण्यासारखे यायचे आणि शहाणपणाचे चार शब्द सांगायचे, पाहुण्यासारखे निघून जायचे. जातेवेळी त्यांच्या फियाट गाडीचा उडालेला धुरळा आम्ही पाहतच राहायचो. क्रमशः.